250 फोर्ट्समध्ये आपलं स्वागत. मी आहे तुमचा होस्ट सौरभ काळे आणि सोबत रोशन जाधव. आज आपण चाललो आहे kavnai किल्ल्यावर. Nashik जिल्ह्यामध्ये igatpuri पश्चिम डोंगर रांगेत गिरिदुर्ग प्रकाराचा मध्यम श्रेणीचा हा किल्ला आहे. कावनईला जाण्यासाठी igatpuri किंवा गोटीपर्यंत जावं लागते. इथे kavnai गावाकडे जाण्यासाठी बससुद्धा अवेलेबल आहे. kavnai हे किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. इगतपुरीवरून अप्पर वैतरणाला जाणारी बस पकडून वाकी फाट्यावर उतरल्यावर उजवीकडे जाणारा रस्ता थेट kavnai गावाकडे जातो. गावात Kapildhara tirth आहे. हा एपिसोड पाहून झाल्यावर कपिलधारा तीर्थचा व्हिडिओ नक्की पहा. डिस्क्रिप्शन आणि आय बटनमध्ये लिंक आहे. igatpuri परिसरात sahyadri रांग दोन दिशांना विभागली जाते. एक पूर्वीकडे तर दुसरी पश्चिमेकडे. पूर्वीकडे असणाऱ्या sahyadri रांगेला कळसुबाई रांग म्हणतात. ह्या रांगेत कळसुबाई, अलंग, कुलंग, औंढा, पट्टा हे सर्व किल्ले येतात. त्याचबरोबर पश्चिमेकडच्या रांगेत त्रिंगलवाडी, kavnai, हरिहर, ब्रह्मगिरी, अंजनेरी हे किल्ले येतात.
सो आपण बघू शकता समोर अप्पर वैतरणा डॅमचा खूप छान व्ह्यू आहे आणि हे kavnai गावाचं टॉप व्ह्यू. किल्ल्यावर येण्यासाठी गावातच मंदिराच्या बाजूला कार पार्क करता येईल. तिथूनच पुढे kavnai गावातून किल्ल्यावर येण्याचा रस्ता आहे. kavnai गावातले गावकरी खूप चांगले आहेत. गावातून किल्ल्याकडे जाणारा रस्ता त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितला. आता आपण किल्ल्याच्या मध्यावरती आलो आहे. आता पुढे जाऊया.
आता आपण पोचलो आहे कावनईच्या दरवाजाजवळ. इथे येताना एक मोठी शिडी आहे. शिडी चढणं काही अवघड नाही, पण शिडी सुरू होते तिथेच मधमाशांचं पोळं आहे, त्यामुळे जरा जपून यावं. किल्ल्यावर राहण्यासाठी ही एक गुफा आहे. यामध्ये 4 ते 5 लोकांची राहण्याची सोय होऊ शकते. येथून पुढे गड माथ्यावर जाण्यास जागा आहे.
गडमाथ्यावर पोहोचताच आपल्याला दक्षिण बाजूला एक तलाव दिसते आणि आजूबाजूला पडक्या वाड्याचे बरेच अवशेष आहेत. तलावाजवळ एक पिंड आणि नंदी आहे. तसेच जवळच कामाक्षी मातेचं मंदिर आहे. कपिलधारा तीर्थाच्या मागच्या बाजूला सुद्धा कामाक्षी देवीचं भव्य मंदिर आहे. कपिलधाराच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता येईल. डिस्क्रिप्शन आणि आय बटनमध्ये लिंक आहे. गडाच्या पश्चिम भागात एक बुरुज आणि जवळच पाण्याचे टाके आहे. तर कसा वाटला 250 फोर्ट्सचा एपिसोड नंबर 2? तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. कमेंट करून सांगा तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये कोणते किल्ले बघायचे आहेत. 250 फोर्ट्सच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेलचा आयकॉन नक्की क्लिक करा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. And finally, thank you for your time.